नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीचे वांग्याचे भरीत. अगदी पाहायला पाहिल्या तोंडाला पाणी सुटेल एवढे चवीला भन्नाट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन वांगी घेतलेली आहेत. अशा पद्धतीने वांगी घ्यायची. अशा पद्धतीची वांगी घेतलात ना तर जे आपले वांग्याचं भरीत आहे ते छान होतं. तर इथे मी तीन वांगी घेतले आहेत. तुम्हाला किती दोन वांगी पाहिजे असतील तर तुम्ही दोन वांगी घेऊनसुद्धा वांग्याचं भरीत ब बनवू शकता. तर अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. थोडेसे कट मारून घ्यायची वांग्यांना, जास्त कट मारायची नाही. अशा पद्धतीने वांग आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं, म्हणजे आपण भाजू ना तेव्हा ते छान असं भाजल्या जातं. वरची सालसुद्धा छान अशी भाजल्या जाते. त्यामुळे अशा पद्धतीने इथे मी सर्व वांगी भाजून घेणार आहे, सॉरी कापून घेणार आहे. तर इथे मी तिन्ही वांगी कापून घेतलेत, कट करून घेतलेत. आता यांना थोडंसं तेल लावायचं आहे. तर इथे मी ब्रशने तेल लावून घेते. जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि ते सर्व बाजूनी व्यवस्थित असं लावून घ्यायचं. असं तेल लावून घेतलात ना तर जी साल आहे ती जास्त करपली जात नाही. एका साईडला गॅसवरती वांगं भाजायची जी जाली असते ती इथे मी घेतले आणि ती गॅसवरती ठेवले. गॅस चालू केला आहे आणि यावरती आपल्याला वांगी ठेवायची आहेत. तर इथे मी तिन्ही वांगी एकसाथ भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित अशी ही भाजून घ्यायची. माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच हे वांग्याचं भरीत तुम्ही पाहिल्या पाहिल्या लगेचच बनवायला घ्याल, एवढे चवीला भन्नाट लागते हे वांग्याचं भरीत. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. एक ते दोन घास भाकरी जास्त खाल तुम्ही. तर इथे मी सर्व वांगी भाजून घेतले. तिथे पाहताय जास्तसुद्धा आपल्याला भाजायची गरज लागत नाही तेल लावल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने हे भाजल्यानंतर थोडं थंड करून घेतलेत आणि थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि वरचं जे साल आहे भाजलेलं ते सर्व साल काढून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे काढून घ्यायचं आहे. जे काळं काळं आहे ते सर्व काढून घेते मी.
छान हे वांग्याचं भरीत लागतं. तर इथे मी सर्व वांगी सोलून घेतली आहेत, म्हणजे जे वरची साल आहे ती काढून घेतली आहे आणि जे डेट आहेत ते सुद्धा इथे मी कापून घेते. कापून घेतल्यानंतर मधून सुरीने कट करून घ्यायचं अशा पद्धतीने. जर त्यामध्ये काही काळं वगैरे असेल वांग्यामध्ये तर यासाठी अशा पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचं. इथे मी सर्व सुरीने अशा पद्धतीने मधून अशी कट मारून घेते आणि इथे कट करून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी कापून घेणार आहे. अशा पद्धतीनेच कापून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जास्त असं जाड राहत नाही वांग्याचं. इथे पाहताय अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं सुरीने आणि छान असं मॅश करून घ्यायचं आहे वांगं. तर त्यासाठी इथे मी छोटावाला पलिता घेतलेला आहे. तुम्ही पलिता घ्या किंवा चम्मच घ्या, असं वरून वरून असं मॅश करून घ्यायचं थोडंसं, किंवा तुम्ही सुरीने मॅश करून घेतलात तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मॅश केलात ना की त्यामध्ये जाड असं राहत नाही आणि भरीतसुद्धा चवीला खूप छान लागतं अशा पद्धतीने केलात तर केलात की. तर इथे पाहताय व्यवस्थित असं मी मॅश करून घेतलं आहे. तर दोन चम्मच इथे मी तिखट घालून घेतलं आहे. तिखट घातल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी फोडणीला वांग्याचं भरीत देत नाही आहे, अशाच पद्धतीने बनवत आहे. तर एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरने चव खूप छान येते या वांग्याच्या भरताला. चवीनुसार मीठ घालायचं आणि वरून एक चम्मचभर कच्चं तेल घालायचं आहे. अजिबात मी तेल गरम केलेलं नाही आहे, कच्चंच तेल इथे मी घालून घेतलं आहे एक चम्मचभर. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. कोकणामध्ये अशा पद्धतीने वांग्याचं भरीत हे बनवलं जातं. पहिल्या काळी शेतावरती जाताना वांगी भाजून घेऊन जायची आणि तिकडे गेल्याच्या नंतर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत बनवायचं आणि लगेचच भाकरीसोबत खाल्लं जायचं. तर इथे मी भाकरी बनवलेली आहे आणि भाकरीसोबतच हे वांग्याचं भरीत खूप छान लागतं. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने बनवून पहा. खरंच दोन ते तीन भाकऱ्या या वांग्याच्या भरतासोबत जास्त खाल एवढे मी शंभर टक्के सांगते. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.